सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे निराळे वस्ती परिसरातील चिंचनगरात जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. रस्त्यांवरील गटारी तुंबल्याने सांडपाणी आणि पावसाचे पाणी थेट घरात घुसले, ज्यामुळे घरात चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या घटनेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी प्रशासनाकडे मदतीची मागणी केली. त्यांनी सोलापूर महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आणि तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र अधिकाऱ्यांनी मदतीऐवजी एकमेकांवर जबाबदारी ढकलल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. चिंचनगरातील रहिवाशांनी सांगितले की ड्रेनेज लाईनची उंची जास्त असल्याने पावसाचे आणि गटारीचे पाणी उलटे येऊन घरात घुसले. त्यामुळे घरातील फर्निचर, कपडे आणि इतर सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. आम्ही अनेक वर्षांपासून ही समस्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहोत, पण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. अनेक कुटुंबांना रात्रभर जागून घरात शिरलेले पाणी बाहेर काढावे लागले. यामुळे त्यांचे मोठे हाल झाले आहेत. स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना तातडीने मदत करावी आणि भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जोर धरत आहे.
नगरसेवक बघते ती, उद्या करतो म्हणते ती, तिकडच जाते ते. घराने पाणी शिरले, गटारी तुंबले, त्या चेंबर तुंबले, ती
पाणी आम्ही हाताने काढून
हाताने काढायला लागलो आमच्या घराने. तुम्ही बघा, तुम्ही चला. अमोल शिंदे आले होते, त्यांना दाखवलं आम्ही. तुकाराम मस्के होते, त्यांना दाखवलं. किरण पवारला तर नेहमीच आम्ही दाखवतो. त्यांनी बघते ती, पुढे जाते ती, बोलत बी नाही ती किरण पवार तर.
देवीपाशी पाक देव ती पाण्यात, पीठ पीठ सगळं पाण्यात आहे. माल बिल आणलेलं सगळं पाण्यात आहे. किरण पवार लागा लावलाय, सगळ्याला फोन लावले ते बघा. येतोच म्हणते ती, आज येतो उद्या येतोच म्हणते ती, उद्या येऊन करून जातो म्हणते ती बघा.
ड्रेनेज सगळं तुंबले.
ते पाक तुंबले ती, हाताने काढायला येतो म्हणते ती, नाही.
हाताने टाकतो आम्ही इकडे समोर. सार्वजनिक संडास खराब आहेत.
संडास बी धुवायला येत नाही ते.
पवारांना बोलवलं होतं. किरण पवार येऊन बघून जात आहेत, पण त्यांनी कुठलीही आमची सोय करून देत नाहीत. पूर्ण प्रत्येक आमचं स्वयंपाक केलेला पाण्यात आहे, प्रत्येक गोष्ट पाण्यात आहे. आमचं झोपणं राहणं मुश्किल झालंय.
आमच्या घरात तर दुपारी पाऊस चालू झाल्यापासून पाणी काढते तरी कमीच होईना पाणी. मोटर लावून काढलं तरी पण कमी होईना. किरण पवारला सांगितलं,
मोटर लावलं, पाणी बघा.
गटारी काढणाऱ्याला पण सांगितलं, त्यांनी पण आले नाही. नाही आलं.
तसलं कुठलंही पत्र आलेलं नाही आमच्याकडे. तसलं कुठलंही पत्र आमच्याकडे आलेलं नाही आहे.
सांगले होते, 10 वेळा सांगितलं आम्ही. काम करतो, काम करतो.
लहान लहान लेकरं आहे ती, लहान पोरं आहे ना, परवा 8 दिवस ॲडमिट होतो स्पॅनला. ती मच्छर खाणं पिणं आमच्या इकडं असंच खाते ती, करते ती. खाली पडलेलं गटरीचं पाणी पाक घरात जाते आमच्या, तरी बी कोणी येत नाही, बघत नाही. किरण पवार.
सगळे बिल बिल भरलेले पैसे ते पावती आहे त्या माझ्याकडे.
यांचं दिवसभर घरात पाणी काढायचं.
5 मिनिटं थांबतेली.
पाया पडले की मत टाका ताई, अक्का, बाई, मावशी म्हणते. तेव्हा आता कोण येत नाही ती वर. काय बी काय पैसे भेटत नाही तर मताला काय नाही ती. घाला, ह्याला घाला, त्याला घाला, गोरगरीब मरायला ती.
इथलं चेंबर आहे ना, ती चेंबर त्यांनी बंद केले. इथलं चेंबर, ही गटारी चेंबर, चार घरात पाणी आहे. कसं झोपायचं, खायचं, प्यायचं, इळभर कामं करणार, रात्री तर झोप नको आराम आम्हाला.
नाव अनिल चव्हाण, राहणार रस्ते चिंचनगरमधून. हा रस्ता आहे. रस्ता बांधताना त्यांना सांगितलं होतं की रस्त्याची हाईट कमी करा, त्यांनी ठेवले नाहीत. आणि आता ही सरकारने काढलेल्या आपत्कालीन योजना, ह्याचा काही आम्हाला लाभ झाला नाही. फोन लावला तरी कोणी आलं नाही. आम्ही अक्षरशः इलेक्ट्रिकवाल्यांना सुद्धा फोन लावलेला, त्यांनी सुद्धा आले नाहीत, लाईटी बंद केल्या नाहीत. कारण आम्हाला करंट बसला तर आम्ही काय करायचं? 2 दिवस झाला आम्ही रोज पाणी काढतोय. आम्ही शेजाऱ्या घरात जाऊन झोपलेलो आहोत लेकरं बाळं घेऊन.